नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला चिकन 65 कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला बघा तर बघा, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं बघा ह्याच्यामध्ये. आता अद्रक लसूण कांडून घेतलेला आहे बारीक, तुम्ही रेडीमेड देखील वापरू शकता. बघा चिकन 65 मसाला घेतलेला आहे बघा. आता ते आपण अर्धी पुडी, अर्धा किलोला अर्धी पुडी घालायची आहे आपण. बघा तर अर्धी पुडी आता आपण घालून घेतलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया ह्याला, नंतर मीठ टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघा मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेऊया वरून. बघा इथं मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकून घेऊया एक चमच्याभर. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता आपण याला 5 मिनटं झाकून ठेवूया. बघा तर बघा सगळं एक जीव झालेला आहे. आता आपण ह्याला 5 मिनटं झाकून ठेवूया. बघा तर आता आपण 5 मिनिटांनी झाकण काढून बघूया. बघा किती छान असं मुरलेलं आहे हे. आता तिकडं तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल ओतून घेऊया त्याच्यामध्ये. आपण तेल ओतून घेऊया ह्याच्यामध्ये. आता जरा बारीक गॅसवर तेल गरम होऊ ठेवूया आपण. आता तेल गरम झालं ना, खूप छान असं कुरकुरीत होते. 5 मिनटं तेल गरम करून घेऊया. चला तर आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता एक एक करून सोडून घेऊया. कडक कडक तेल होऊ द्यायचं. चार चार सोडायचं आहे माझे हे होते लवकर कडक होतात. आणि थोडंसं परतून घेऊया. खूप छान असं कडक व्हायला लागले. थोडं मंद गॅसवर ठेवायचं मैत्रिणींना. मी माझ्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींना. मला सपोर्ट करा. माझे नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मला कमेंट देखील करा.
बघा तर असं बघा किती छान असे रेसिपी आहे माझी. खूप छान असं तळायला लागलेलं आहे मैत्रिणींना. मी तुम्हाला चिकनचे, मटण तुम्हाला रेसिपी तयार करेन मैत्रिणींना मी. तुम्ही मला नुसतं कमेंट टाका जावा कुठली रेसिपी बनवायची, मी ते बनवत जाईल मैत्रिणींना. व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवू शकते मी. तुम्ही कमेंट करा फक्त कुठली रेसिपी बनवायची आहे, तुम्हाला बनवून मिळेल व्हिडिओ पाहायला. बारीक गॅसवर तळायची, मंद गॅसवर मैत्रिणींनो. खूप छान छान असं तळते रेसिपी ही 65. बघा किती छान तळायला लागलेले आहे मैत्रिणींनो. बघा असं लाल होईपर्यंत 65 ही करून घ्यायची मैत्रिणींनो. कच्चा अजिबात बिलकुल सुद्धा राहत नाही आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे आता आपण सर्व तळून घेऊया. बघा तर आता खाण्यासाठी तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही हे रेसिपी करून पहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मला जी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि जे तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल ते मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला बनवून दाखवते मैत्रिणींनो. बाय.